आज पुसेगावमध्ये ट्रॅफिक जामने हाईट केलेलं आहे. आजचा सलग चौथा दिवस आहे की सकाळी 8-9 वाजल्यापासून रात्री 10-11 वाजेपर्यंत ट्रॅफिक जाम होतो. परंतु आज म्हणजे प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जाम झालं. याच्या अगोदर एवढं ट्रॅफिक जाम पुसेगावमध्ये कधीच झालं नव्हतं. तरी हे ट्रॅफिक जाम होण्यामागचं मूळ कारण आहे की येरळा नदीपासून म्हणजे मंदिरापासून कॉर्नरपासून थोडंसं पुढं त्या पिंपळाच्या झाडापर्यंत 289 मीटरचा रस्ता रुंद करायचा राहिलेला आहे. तरी या रस्त्यासंदर्भात मागच्या 10 महिन्यापूर्वी आम्ही आंदोलन सुरू केलेलं होतं, ते आजपर्यंत सुरू आहे. या दरम्यान मागच्या 10 महिन्यापूर्वी आम्ही सलग 15 दिवस धरणे आंदोलनासाठी बसलो होतो. त्या दरम्यान एक दिवस रास्ता रोको केला, एक दिवस पुसेगाव पूर्णपणे बंद ठेवलं आणि वेळोवेळी भीक मागो आंदोलन असेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं या रस्त्यासंदर्भात झालेले आहेत. मागच्या महिन्यात दसऱ्यावेळी, दसऱ्याच्या 1-2 दिवस अगोदर स्वतः पालकमंत्री या ट्रॅफिक जाममध्ये अडकले होते. त्याच्या अगोदर वेगवेगळे मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, तहसीलदार, प्रांत कलेक्टर असे अधिकारी असतील, हे ट्रॅफिक जाममध्ये अडकत असतात. रोज ॲम्ब्युलन्स या ट्रॅफिक जाममध्ये अडकत असतात. तर लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी निघावा या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी संतोष पाटील साहेब यांच्यासोबतही एक मीटिंग झाली होती. त्यानंतर पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत एक मीटिंग झाली होती, परंतु अद्यापही काही मार्ग निघालेला नाही. येणाऱ्या काळात पुढच्या 2 महिन्यात श्री सेवागिरी महाराज यांची जी यात्रा असते, या यात्रेचं महत्त्व फार मोठं आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरात वगैरे या राज्यातून पुसेगाव येथे भाविक येत असतात. तरी या तीर्थक्षेत्रातील हा जो गंभीर प्रश्न आहे तो लवकरात लवकर मार्गी लावावा अशी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, श्री सेवागिरी महाराजांच्या भाविक भक्तांच्या वतीनं आम्ही कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.